स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. 23 ऑगस्ट 2023. आजचा विषय आहे कपाशी. कपाशी या पिकावर चौथे रासायनिक खत व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे याची संपूर्ण डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. अनेक नवीन शेतकरी आहेत ज्यांना अमृत पॅटर्न पद्धतीविषयी अधिक माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये प्रत्येक पिकाचे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन तसेच अंतराच्या व्यवस्थापनाची सखोल माहिती आपण घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचा पहिला विषय येतो तो म्हणजे कपाशी या पिकावर चौथे फवारणी व्यवस्थापन कधी करायला हवे याची आपण पहिल्यांदा माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकावर चौथे फवारणी व्यवस्थापन तिसरे फवारणी केल्यानंतर, म्हणजे कपाशी या पिकावर तिसरी फवारणी घेतल्यानंतर आपल्याला 10 ते 12 दिवसादरम्यान चौथे फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. आता या उलट जर आपल्या शेतामध्ये कपाशी या पिकावर रोगाचा प्रादुर्भाव अधिक असेल, कपाशी या पिकावर रोग बघताना सर्वप्रथम आपल्याला वरचे पान बघायचे आहे, त्याच्या बॅक साईडला थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे का, माव्याचा प्रादुर्भाव आहे का, किंवा झाड जर आपण हलवून बघितलं तर त्या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे का, हे सर्व आपल्याला बघायला मिळते. त्यानुसार आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. जेव्हा कपाशी या पिकावर तिसरी फवारणी व्यवस्थापन करतो, म्हणजेच जेव्हा आपण खत दिल्यानंतर ऑटोमॅटिक रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये जे काही खताचा शेड्यूल आहे हा 12 दिवसाचा आहे आणि 12 दिवसाच्या नंतर आपल्याला रोगाचा अधिक प्रादुर्भाव बघायला मिळतो. कपाशी या पिकावर तिसरी फवारणी घेतल्यानंतर आपल्याला 12व्या दिवशी कपाशी या पिकावर चौथे फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. पण त्या पहिले जर आपल्या शेतामध्ये कपाशी या पिकावर रोगाचा अधिक प्रादुर्भाव असेल तर आपण 6व्या, 7व्या किंवा 8व्या दिवशीसुद्धा फवारणी व्यवस्थापन चौथेही करू शकता, म्हणजेच तिसरे फवारणी व्यवस्थापन केल्यानंतर. आता कपाशी या पिकावर चौथी फवारणी घेत असताना कोणत्या रोगाचा अधिक प्रादुर्भाव असतो याची आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, जेव्हा कपाशी या पिकावर आपण चौथे फवारणी व्यवस्थापन करतो तेव्हा जास्तीत जास्त पातेगळीचा प्रादुर्भाव बघायला मिळतो, त्याचबरोबर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव बघायला मिळतो आणि यानंतर म्हणजे जास्त प्रमाणात नाही पण कुठे कुठे आपल्या थ्रिपचा सुद्धा प्रादुर्भाव बघायला मिळतो. यावर्षी सर्वात जास्त रोगाचा प्रादुर्भाव आढळून आला तो म्हणजे मावा रोगाचा, म्हणजे कपाशीच्या पानावर मावा हा अधिक प्रमाणात आढळून आला. याचे कारण म्हणजे पावसाचा खंड. अति पाऊस असतो तर आपल्या शेतामध्ये जे काही मावा असतो हा संपूर्ण धुवून गेला असता, पण पावसामध्ये खंड असल्यामुळे माव्या रोगाचा अधिक प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येत आहे. तर त्यासाठी आपण अमृत पॅटर्न पद्धतीने शेड्यूलनुसार फवारणी व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा विषय की कपाशी या पिकावर चौथी फवारणी घेत असताना कोणकोणत्या प्रकारची औषधी फवारणीमध्ये घ्यायला हवी याची आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकावर चौथी फवारणी घेत असताना पाण्याचे प्रमाण आपल्याला अधिक घ्यायचे आहे. यामध्ये आपण औषधीचे प्रमाण हे कमी करू शकता, पण पाणी अधिक घेतले तर फवारणीचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. आता चौथी फवारणी घेत असताना झाडाची उंची 3.5 ते 4 फुटापर्यंत असते आणि झाड हा घेरदार म्हणजेच अमृत पॅटर्न पद्धतीने आपण नियोजन केल्यानंतर झाड हे संपूर्ण घेरदार असते आणि झाडाला पाण्याची व तसेच पात्याची संख्यासुद्धा अधिक प्रमाणात असते. त्यामुळे फवारणी करत असताना दोन्ही साईडने सुद्धा फवारणी करणे गरजेचे आहे आणि पाण्याचे प्रमाण हे आपल्याला अधिक घ्यायचे आहे.
जर आपल्या शेतामध्ये कपाशी या पिकावर चौथी फवारणी घेत असताना पाते गळीचा अधिक प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी सर्वप्रथम ॲसिपेट 75% 30 ग्राम घ्यायचे आहे. पातेगळ होण्याचे वेगळ्या प्रकारचे कारण आहे. जर आपण खत लेट दिले तरी पातेगळ होते. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये रोगाचा अधिक प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणीसुद्धा पातेगळ होते. त्याचबरोबर जर आपण जे काही शेड्यूलप्रमाणे खत व्यवस्थापन लेट केले तर तेव्हासुद्धा कपाशी या पिकामध्ये पातेगळीचा अधिक प्रादुर्भाव बघायला मिळतो. आणि जर आपण खालून पाणी दिलं म्हणजे ड्रीपद्वारे दिलं किंवा स्प्रिंकलरद्वारे पाणी दिलं आणि ढगाळ वातावरण असलं किंवा गरमी असली किंवा वरून थोडा जरी पाऊस पडला तरी अशा ठिकाणीसुद्धा हिरवी पाती गळी आलेली बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कितीही पातेगळ झाले तर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने शेड्यूल घेतले म्हणजे फवारणी व्यवस्थापन केले तर आपल्या शेतामध्ये जिथं पाती पडली तिथं परत पाती आलेली आपल्याला बघायला मिळेल. कपाशी या पिकावर चौथी फवारणी घेत असताना सर्वप्रथम ॲसिपेट 75% 30 ग्राम घ्यायचे आहेत. यासोबत एक्ट्रा म्हणजे थायमेक्टोझॉन 25% 10 ग्राम घ्यायचे आहेत. जर यापूर्वी आपण थायमेक्टोझॉन घेतले असेल तर या फवारणीमध्ये आपण मोनोक्रोटोफॉस घेऊ शकता आणि मोनोक्रोटोफॉस घेतले असेल म्हणजे थायमॅक्टोझॉन आणि मोनो हे दोन्ही जर घेतले असेल तर त्या ठिकाणी आपण इमिडाक्लोप्रिड 17.8% हे 10 ml प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी घेऊ शकता. यानंतर चौथी फवारणी घेत असताना आपल्या शेतामध्ये व्हाईट फ्लायचा म्हणजे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा नक्की 100% असतो. तर त्या ठिकाणी ॲसेटामास्प्राईट 20% हे 10 ग्राम प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर जर आपल्या शेतामध्ये माव्याचा अधिक प्रादुर्भाव असेल, आता एवढी फवारणी घेतल्यानंतर माव्याचा तर प्रादुर्भाव राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, सर्वात शेवटी आपलं 100 ग्रॅम युरिया हा डायरेक्ट पंपामध्ये टाकायचा आहे. पात्याची संख्या अधिक असेल तर अशा ठिकाणी ब्लू कॉपर हे 30 ग्राम प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर बोंड हे परिपक्व म्हणजे 25-30 बोंड झाले असेल तर अशा ठिकाणी आपण ट्रेप्टोसायक्लिन हे 3 ग्राम प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे कपाशी या पिकावर आपल्या चौथे फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.